साहेब, माझं म्हणणं आहे की सर्वप्रथम बनसोडे साहेबांचं अभिनंदन का की पहिल्यांदा जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना उदगीरला पत्रकार परिषद घेण्याचा योग आणला, त्याबद्दल त्यांचं आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. पण या बैठकीला माजी नगराध्यक्ष राजेश्वर मुरकुटे या ठिकाणी उपस्थित नाहीत. त्यांची नाराजगी दूर करण्यात आणखी आपण सक्सेस झालेलो नाहीत का?
नाही, आम्ही इच्छुक बरेच जण असतात, त्यांनी उमेदवारी मागितली, त्यांच्यासोबत संवाद झाला, माननीय आमदार साहेबांचा संवाद झाला, माननीय अध्यक्ष महोदयांनी देखील संवाद, माननीय अध्यक्ष साहेबांनी देखील संवाद केला, मी देखील संवाद केलाय.
थोडं मोठ्यानं.
आणि आपल्याकडे तिघ जण असताना त्याच्यातून एकाचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. निश्चित ते पूर्ण ताकदीने तुम्हाला त्या ठिकाणी या प्रचार यंत्रणेमध्ये दिसतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
सर, माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष साहेब. एका लातूरच्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला काळीमा फासणारी बाब झालेली आहे आणि तिकीट विक्री केलेली आहे. एक, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मताचा भाव निघाला, आता तुमचा मताचा भाव काय आहे? तिसरं, अध्यक्षाची निवड कोणत्या निकषावर केलेली आहे? तिसरं, चौथा, विश्वजित गायकवाड नावाचे एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तिकीट मागत होते विधानसभेचं आणि त्या तिकीट मागणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण डावला.
आपल्याला मी प्रथमतः सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये निवडणुकीला खूप मोठं महत्व आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक, मग ग्रामपंचायतची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषदची असो, विधानसभेची असो, लोकसभेची निवडणूक असो, त्या त्या वेळेला जे उमेदवार पक्षाच्या वतीनं ठरवले जातात त्यावेळेला पक्षाकडे काही गोष्टी असतात, निकष लावलेले जातात. आणि म्हणून आम्ही ही सगळे उमेदवार निवडत असताना चांगले उमेदवार कसे निवडता येतील, चांगले उमेदवारांना कशी संधी देता येईल या संबंधीचा प्रामुख्यानं त्याच्यामध्ये विचार केला गेलेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जे आपले प्रश्न आहेत अशा काही गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका अफवा जे निवडणुकीमध्ये होत असतात त्या अफवेवरही आपण विश्वास ठेवू नका. आणि आमची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डासमोर जिल्हा अध्यक्ष म्हणून आमची जिल्ह्यातली जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीच्या वतीनं आम्ही सगळे आमचे सर्व आमदार महोदय एकत्र बसून या पाचही नगरपालिकेमध्ये ज्या काही इच्छुकांची यादी आमच्याकडे आलेली होती त्याची छाननी करून आणि हे सगळे उमेदवार आम्ही पार्लमेंटरी बोर्डासमोर पाठवलं आणि त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून मराठवाड्यातले जेवढे नगरपालिका असतील, लातूर जिल्ह्यातले जेवढे नगरपालिका असतील किंवा इतर जिल्ह्यातले जे काही नगरपालिका असतील त्यामध्ये अतिशय सकारात्मक विचारानं ह्या सर्व उमेदवारांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून कृपया आपल्याला आमची विनंती आहे, उलट आपण असल्या काही गोष्टी विचारात घेऊन या चर्चेला आपण फारसं महत्त्व देऊ नये. चांगले उमेदवार निवडण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीनं झालेला आहे. धन्यवाद.
तर एक माझा प्रश्न आहे, सहकार क्षेत्रामध्ये पक्षचिन्ह किंवा पक्षाची निवडणूक नसते, परंतु उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली होती त्यावेळेस भाजपचं एक पॅनल होतं आणि भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये आता जे नगराध्यक्ष दिलेले आहात तो उमेदवार, तो काँग्रेसकडून किंवा काँग्रेसचं जो पॅनल होतं त्या पॅनलकडून उमेदवारी घेणाऱ्याची प्रचार केलं. मग त्यावेळेस मग अशी एक जनते चर्चा आहे की मग जे पक्षाचे पॅनल आहे त्याच्या विरोधात किंवा प्रचार करतात किंवा पक्षाची जे विचारसरणी आहे त्याच्या विरोधात प्रचार करून निवडून येतात, मग त्यांनाच उमेदवारी का दिली गेली?
नाही, एकतर सहकार क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे लोक एकत्रित आले. माझ्या इथं देखील अशी निवडणूक झाली, अभिमन्यूजीच्या इथं देखील अशीच निवडणूक झाली, आपण तिथं वेगवेगळे एकत्रित येतात, चिन्ह त्या ठिकाणी बाजूला असतात. आणि आम्ही बाजार समितीला जिल्ह्याभरामध्ये अशा प्रकारे जसं आपण इथं उदगीरमध्ये म्हणतो तसं प्रत्येक ठिकाणी अशी निवडणूक झाली. सहकार आणि हे दोन्ही एकत्रित नसून आपण पक्ष म्हणून आता संघटनेच्या अनुषंगाने सर्व चर्चेतून आपण या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळं आपण जे मत मांडलं की दोन्ही निवडणुका वेगळ्या आहेत, इथं संघटनेच्या माध्यमातून आम्ही निवडणूक
भैया, माझा एक प्रश्न आहे. ही जागा जी सुटली आहे जनरल महिलासाठी सुटलेली आहे आणि विशेष म्हणजे आपल्या पक्षामध्ये सुद्धा सक्षम महिला आहेत जे पक्षाचं काम केलेत अनेक वर्षापासून. मग अशा महिलेला संधी न देता जे पक्षामध्ये काम केलेले नाहीत अशाला उमेदवारी देणं म्हणजे काय?
नाही, तो सिटिंग नगरसेवक आहे आता ते नाही 100% 100 बघा, आपण कुणाला सक्षम असक्षम आज हे आपल्याला
नाही नाही, सक्षम महिला आहेत ना, म्हणजे पक्षात काम करणारे, पक्षात काम करणाऱ्या महिला.
पार्टी डिफरन्स गेला का?
नाही
हा.
नाही सक्षम असक्षम हे आज आपण कुणाला म्हणणं हे चुकीचं आहे. निश्चितपणे परिवारमधले, कुटुंबातले अशा अनेक निवडणुका आपण आज आता आपण सर्व पत्रकार आणि इथं सगळ्या वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळ्या माध्यमातून होत असतात. हे आपलंच उदाहरण म्हणून नाही, एकाच कुटुंबामध्ये कुणी कोणत्या पक्षात असतात, तर मीच आमच्या घरामध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण एका पक्षात आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक सकारात्मक भावनेतून आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. निश्चितपणे आपल्या ज्या मनातल्या ज्या काही भूमिका असतील, येणाऱ्या निवडणुकीतून एक चांगला उमेदवार सर्वांना एकत्रित करून कोणत्याही भूमिकेमध्ये गेलो तर कुणी ना कुणी प्लस मायनस प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी असू शकतंय, पण सर्वांच्या मध्ये सर्वजण एकत्रित येऊन आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. चांगला उमेदवार दिलाय, चांगली युती माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी लढण्याचं ठरवलेलं आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना
सर, एक प्रश्न, अजून एक एवढा एवढा एक प्रश्न.
सर,
बोलू दे, उत्तर दे, उत्तर द्या युवराज सर.
नाही, आम्ही तुम्हाला मी एक विनंती, आपल्या सर्वांना एक विनंती करतो, आपण एक सकारात्मक पद्धतीने
उदगीरामध्ये सध्या
नाही, नाही, पत्रकार परिषद आहे, सकारात्मक हा विषय घेऊ नका.
पुढे झालं.
जे आमचे प्रश्न आहेत त्याला तुम्ही प्रश्नाचे उत्तर देत नसाल तर राम राम करा.
सर जे प्रश्न मतदारांना पडले आहेत आणि ज्या संदर्भात आम्ही हे काम करावं, तुम्हाला विचारावं असं लोकांना वाटतंय, तेच आम्ही विचारणार आहोत तुम्हाला.
सकारात्मक याचं काय तुमचं असं काय साहेबाबद्दल
आमच्या मनाचं कोणीच विचारलं नाही.
नाही, आपल्याला एकच सांगतो, उद्या आपण सर्वजण उदगीर मधले रहिवासी आहात. उदगीरच्या चांगल्यासाठी आपण सर्वजण विचार करतात. आज आपल्या शहरासाठी एक चांगल्या प्रकारे म्हणजे भाजपचा नगराध्यक्ष, खातं इकडं राष्ट्रवादी त्याचे प्रमुख, अशा माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित काम करतोय. आपल्या सर्वांचे जे काही आज आपण सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाला,
एक प्रश्न,
नाही, एक विनंती करतो.
आभार मानून.
नाही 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 मी
उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे, उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी चर्चेला जातोय हा विषय. आणि काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं महत्वाच्या काही पत्रकारांच्या समोर स्वतःहून सांगितलं की ही काँग्रेस आणि भाजप ही मॅनेजड निवडणूक चालू आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसनं अनेक ठिकाणी कमजोर उमेदवार दिलेले आहेत आणि ही सर्व मॅनेज कार्यक्रम आहे.
हा
आणि
नाही, मी आपल्याला एक मिनिट, एक मिनिट पत्रकार मित्र, तुम्हाला मी सांगू इच्छितो की असं मी आता सुरुवातीलाच मी बोलताना आपल्याला सांगितलं की तुम्ही असल्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका.
हा पॅटर्न आता निलंगा औशानंतर उदगीरला आलाय असं त्या ठिकाणी सांगितलं.
नाही नाही, लोक म्हणतायत, लोक मतदार म्हणतायत, मतदार म्हणत आहेत तसं, मतदार म्हणत आहेत,
धन्यवाद.
लोकांच्या भावना डावलून कसं जाता येते?
मतदार म्हणत आहेत,
पार्टी विथ डिफरन्स काहीच राहिला नाही का?
मतदार म्हणत आहेत की काँग्रेस आणि भाजपची चुकी इथे आहे.
पार्टी विथ डिफरन्स काहीच नाही का? आणि ते तिकीट विकला गेलं ह्याची तर चर्चा
पळून का चालला?
नाही. नाही, तिकीट विकले,
अहो, पळून का चालला? पळून का चालला तुम्ही?
ऐकून घ्या.
अहो, तुम्ही आम्हाला
तिकीट विक्री केले ह्याचं उत्तर दिलं.
तुम्ही पैसे का घेता?
तुम्हाला
अहो, तुम्ही अध्यक्ष पैसे घेता का?
उदगीर वरून इथं 7-8 किलोमीटर आहे इथं मग पत्रकार परिषद घ्यायची गरज काय होती मग?
मी ऐकून तर घ्या, मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्या, नंतर मग तुमचं
नाही नाही, तुम्ही पळून का गेलं? पळून का
म्हणून
नाही, नाही,
निवडणूक प्रमुखाला बोलावं
काय उपयोग आहे मला सांगा.
मग तुमचे गुलाम
आभार न मानता तुम्ही अर्ध्यातून निघून जातो म्हणजे योग्य आहे योग्य आहे का हे मला सांगा.
नाही, तुमचे गुलाम आहोत आम्ही. ए जबरदस्त.
तुम्ही ऐकून घ्या.
अर्ध्यातून निघून जातो,
पत्रकाराचा अपमान केलं, पत्रकार परिषद घेऊन
नाही,
आम्हाला काय करायचं?
पत्रकाराचा अपमान झाला ना ते.
गुलाम, आम्ही गुलाम आहोत.
10 किलोमीटरवरून आम्ही आलो.
शहरामध्ये शहरामध्ये साहेब,
आम्ही उलट तुम्हाला सांगतो, तुमचं सन्मान करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये
कुठे सन्मान आहे मला सांगा की मला
अहो, पत्र
उपस्थित होतो.
कुठे सन्मान आहे सांगा की
मी अध्यक्ष म्हणून बोलतोय.
शहरामध्ये
सन्मान कुठे आहे मला सांगा.
आमचे प्रश्न पूर्ण होण्याच्या अगोदर कशाला होत आहे?
कृपया तुम्ही ऐकून घ्या.
पूर्ण पत्रकार परिषदेत हॉल येत होतो.
मी थांबलो ना, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
अहो, तुम्ही का बसा ना, तुम्ही
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
एक मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि दुसरे थांबले गेले हा विषय तुम्ही घेऊ शकत नाही.
अपमान का करता तुम्ही? अपमान का करता?
मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अधिकारवाणीनं मी आपल्याशी बोलतोय.
तर सगळ्यात अगोदर आपणच उठले ना.
हे आपण कृपया विचार करा. असं नाही, असं त्याला तुम्ही विश्रांत करू नका.
नाही, शहरामध्ये
सोडून जाणं योग्य आहे का?
पत्रकारांच्या प्रश्नांना टाळून का जाणे?
मी एक सांगतो, इथं आम्ही सगळे जबाबदार माणसं एकत्र आलो आणि तुमचं उलट आम्ही आभार मानण्यासाठी आलो.
आमचे आभार मानू नका, आमचे आभार मानू नका, काही गरज नाही आम्हाला.
पत्रकार परिषद झाल्यानंतर
अहो, आमचे आभार मानू नका.
पत्रकार परिषदेतून आमचे अर्धवट प्रश्न सोडून उठून जाणे पत्रकारांचा अपमान आहे.
हा,
मी थांबलोय ना, थांबलोय ना, मी
हे मानत नाही का तुम्ही? सांगा आम्हाला. तुम्ही थांबलात पण जाणाऱ्याचं बरोबर नाही.
नाही, मग निवडणूक प्रमुख गेले का नाही
आपल्याला थांबलोय ना.
निवडणूक प्रमुख.
निवडणूक प्रमुख गेले का नाही म्हणजे मक्तेदारी झाली का?
घेतला कसं मग आम्ही काय थांबून आलो का?
निवडणूक प्रमुख अर्ध्यातून जाणं म्हणजे काय? आमचा अपमान करून जाणं आहे का हे?
हा.
आमचा मग घ्यायचं नव्हतं ना, निवांत जवळ वेळा तेव्हा घ्यायचं.
हे काय लोकशाही आहे का? हे लोकशाही झाली, हे लोकशाही झाली.
10 किलोमीटर आलो आम्ही, 10 किलोमीटर.
पत्रकाराचा अपमान केला तुम्ही.
नाही,
तुम्ही एक
काय गरज होती तुम्हाला जायची?
शहरातल्या
तुम्ही ऐकून, तुम्ही जर माझं ऐकून घेतलं तर मी तुमचं अजूनही ऐकून घेईन.
हा, तुम्ही दोन कर्ज खाऊ आम्ही. काय करायचं?
नाही.
जुना नेऊ नका. धिक्कार, धिक्कार, पैसे खाऊ, पैसे खाऊ, पैसे खाऊ, धिक्कार असो, पैसे धिक्कार असो,
धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे, आभारी, आभारी.
सर्व मान्यवरांचा धिक्कार.
धिक्कार असो.
हा बरं करा. बोलून घेऊन अपमान केला. 10 किलोमीटर.